तर आपल्या कार्यक्रमात माहिती जाणून घ्यायची तर समूहाला आम्हाला मी अर्धवट इतिहास सांगितला. सह्याद्री इतिहास खरा असेल तर बौद्ध लेण्या इथे, म्हणून या बौद्ध लेण्यांचा शिवाय सही हे अपूर्ण आहे. कणखर देशा, राकट देशा, फुलांच्या देशा, दगडांच्या देशा, या दगडांच्या कोणत्या आहेत तर या बौद्ध या दोन वर्षांचा लेण्यांच्या माध्यमातून आज सुद्धा आहे. सम्राट निर्माण परंपरा बौद्ध बौद्ध स्तूप जिवंत ठेवून त्या दोन वर्ष नाही तर कित्येक हजारो वर्षातील अशा प्रकारच्या बौद्ध आपल्या महाराष्ट्रामध्ये जिवंत आज पाहिजे. म्हणून आपण आज महाराष्ट्रामध्ये आपल्या जिल्ह्यांमध्ये आपापल्या जिल्ह्यामध्ये ज्या ज्या बौद्ध आहेत किमान या बौद्धांचं संवर्धन संरक्षण आणि त्या ठिकाणी जे धम्म कार्यक्रम असतील ते राबवले पाहिजेत. म्हणून जर आपण आपल्याला या लेणी संवर्धन चळवळी जर ज्योत असेल नक्कीच आमच्या एकजूट अभ्यास समूहाला नक्कीच भेट द्या. महाराष्ट्राचा इतिहास आहे, अनेक शेकडो बौद्ध लेण्या, बाराशे पेक्षा जास्त बौद्ध लेण्या आपल्याला या महाराष्ट्रामध्ये पाहायला मिळतात. शिवनेरीचा इतिहास सांगताना देखील आम्हाला शिवनेरी लेण्यांचा इतिहास सांगितला नाही, पण याच शिवनेरीतील ज्या लेण्या आहेत ठिकाणी संघ ठिकाणी होता, पण आमुठे या महाचा हजार वर्ष बौद्ध धम्माचा आहे नेहमी अर्धवट सांगितला गेला किंवा काही जणांना सांगितलाच नाही. पण आता कुठेतरी आपल्याला कळायला लागले की या महाराष्ट्रामध्ये खूप मोठ्या प्रमाणात धम्म होता आणि या धम्माकडे आपण आज वळलं पाहिजे. आपण आपल्या मुलांना ही धम्मलिपी जी सम्राट अशोकांच्या काळातली धम्मलिपी आहे ती आपल्याला आपल्या जी आजबा आजूबाजूचे जे शेजारी आहेत सर्वांना आणि आपले नातेवाईक त्यांना सर्वांना ही धम्मलिपी शिकवली. त्यांना आपल्याला त्यावर गेल्या जसं तिथं अर्धवट माहिती दिली जाते, पण ही जर आपण तिथला इतिहास आपण स्वतः घेऊ, म्हणून या धम्मलिपीची ही आवश्यकता आहे. आणि ही आपली संस्कृती, ही आपली प्राचीन ओळख आहे, आपला इतिहास आहे, आपले हे धम्मसंस्कार आहे. म्हणून नक्कीच आपण ही धम्मलिपी घ्या.
नमस्कार, स्वागत आपण सतीश महाराज आंबेडकरीचा आणि
जे त्या एकजूट त्यांना काही रूप आहे आणि आपण सम्राट लेणे करतोय, यश येत आहे. आपल्या आमची जर सुरुवात झाली तर कुठे ना तरी ही पावती असं वाटतं.
संकल्प कशी आपल्यासोबत गेला.
ही समाज आम्ही लेणी प्रचार समूहाची लेणी संवर्धन पंधरा वर्ष परत त्यावेळेला हे माहित झाली आहेत. ज्या वेळेला आम्हाला देखील लिपी शिकवला किंवा धम्मलिपी आम्ही शिकण्याची इच्छा प्राप्त त्यावेळेला कुठेतरी दान शब्दामधून आम्हाला लागलं की कुठेतरी हे दिलेलं आहे. दान ही बौद्धमध्ये ही कायम श्रेष्ठाची भूमिका निभावली आहे. त्याच्यामध्ये जसं आम्हाला गेलं जसं स्ट्रक्चरचा अभ्यास करत पद्धतीने समूह मग ते गटामध्ये निर्माण झालेले आहे. पहिली गटात नवगळे हे काम असायचं आणि याच्याही पुढे ते एकजुटीने काम करणार असतं. मंजिल रचने आणि ते अनेक झाले. कारण असं आहे की एक टीम तिकडे, बी टीम इकडे, सी टीम तिकडे, डी टीम इकडे जाते. असं जर गेलं तर महाराष्ट्रभर आपला हा प्रचार चालूच राहतोय. हे होत आहे.
आतापर्यंत आपण अ, किती लेण्यावरती अतिक्रमण झाले त्याबद्दल सरकार केली आहे किंवा आपण स्वतः तेथील अति हटवण्याचा प्रयत्न केला?
बघा, हा जो मैत्रीचा भाग आहे म्हणतो ते आत्मन हे आम्हाला ज्ञान तेव्हा आहे तर वास्तव हे लगेच हटवणं येऊ त्याची त्या व्यवस्था आली तो अस्तित्व ती हटवून घे. त्याच्या मला विचारण्याची नाही पडली किंवा मला सांगण्याला पाहिजे. वेळोवेळी आता तुम्ही देतो फोन फोटो मार्फत पण पुरातत्व त्याच्या तिने किती काम करतोय अजून पण काही पोच पावती घेतली समजा ती पावती घेण्याची वेळ आली तर आम्ही त्यांना विचारण्याचा प्रयत्न करू.
आपल्यासोबत अ, ले एकजूट लेणी अभ्यासकाचे काही युवक जोडले. दादा, काय सांगाल आपण अ, कशा प्रकारे समाजाला जागृत आहेत आणि समाजाचा कसा प्रतिसाद मिळतो?
आपल्या महामध्ये अनेक बौद्ध आहेत, पण त्या लेण्या काही जे स्थानिक आहेत माहीत नसल्यामुळे आले आहेत. अति काही वर्षापूर्वी झालेले आहेत, पण आपण त्या ठिकाणी त्या प्रमाणे वाट झाली, पण त्या प्रमाणात पाहिजे त्याच्यावर आपण शकतो. पण लेणीवर आपण तरी एखादी वेळेस जातो, पण आपण पण ते मोठ्या लोक येतात, म्हणून आपली तिथं जे आता जाण्याची जी जी जास्त आहे ती वाढवली पाहिजे. आणि जे बौद्ध धम्म आहे आपला लेण्यांच्या माध्यमातून आज जिवंत आहे एवढंच सांगण्याचा प्रयत्न करतो. या प्रत्येक वरती काही अतिक्रमण आहे तेथे बौद्ध हा पावत गेला महा इतर धर्म उदयास आले, नंतर हळूहळू त्यांचे अतिक्रमण वाढत गेले आणि आज हे खूप मोठ्या प्रमाणात अतिक्रमण झालेले आहेत. पण आज जेव्हा बौद्ध बौद्ध धम्माची लोक जी आहेत ती जागृत झालेली आहेत आणि कुठेतरी एक थोडाफार फरक पडतोय, शंभर टक्के फरक पडतोय आणि बौद्ध धम्म वाढण्यासाठी हा थोडीशी येते बौद्ध लेण्यांवरती.
महाराष्ट्राच्या युवकांना म्हणजे अ, जास्त करून बौद्ध युवकांना आपण काय संदेश द्याल?
नक्कीच बौद्ध युवक आहे खरं तर त्यांनी या बौद्ध लेण्यांवर गेलं आणि बौद्ध लेण्याबद्दल जागृती असेल, आपली जी धम्मलिपी आहे ती प्रत्येकाने शिकली पाहिजे, जेणेकरून आपला इतिहास स्वतःला आपल्याला वाचता येईल, कडून समजून घेण्यापेक्षा स्वतःला वाचता येईल. म्हणून ही धम्मलिपी आपण शिकली आणि इतरांना देखील शिकवली पाहिजे आणि समाजामध्ये जागरूकता निर्माण केली, एवढं त्यांना करेन.
चालू आणि अशा आपलं जागृत त्याला सांगायला.
साहेब तर अडीच हजार पूर्वी बुद्ध विरासती बुद्ध स्तंभी निर्माण केले आणि तो वारसा आहे. दान त्यांनी परंपरे दान पूर्ण केलेली आहे. आणि त्या आहे हा आता झाले त्या करणं, त्या अभ्यास करणं, लेणी विषयी ज्यांच्या ज्या कातवावर रात्री लोक हे थोडा होता ते भाटायला आम्ही आलेला अरे पुढच्याला मिळत मिळत असं.
बोला.
जे पहिले जे होतं जिथे वासर आणि काम हे करत आहे, त्यात साथ देतो. प्रत्येक त्याच्यावर काय पाहिजे, त्या जी सवलत आहे त्याला आम्ही सिरीज कर्ज पुढील का शिवेतो आणि लेणी संवर्धनाचं काय आविर करतो त्यांना हे बघून बाकीच्यांनी सपोर्ट दिला पाहिजे. पक्षात थांबणं की ते करतात आणि आपण थांबावं असं न कर, प्रधान एकदमशी जॉईंट होऊन एक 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 विचारानं आणि एक दिलानं आपण लेणीचं काम केलं पाहिजे. हेच लेण्या आपणच वाचवू शकतो. आपला वारसा आपण नाही वाचवला तर भविष्यात आपल्याला बुद्ध धम्माचा ऱ्हास होण्यास वेळ लागणार नाही. बुद्ध धम्म जर धम्म जर आपल्याला तारायचा असेल लेणी संवर्धन झालं पाहिजे आणि समाजात होऊन प्रत्येकाने लेणीवर गेलं पाहिजे. तुम्ही मंदिरात जाताय डोसकं फोड तरी तुम्हाला काही तुम्हाला साथ नाही, पण लेणीवर गेल्यानंतर अडीच हजार वर्षापूर्वीचा इतिहास तुम्हाला फोन करून देईन की आम्हीही पहिले शूर होतो, आम्ही बलाढ्य हो आणि आम्ही आमचे ते धरोहर आपण जपले. एवढं एवढं बोलतो आणि थांबतो. सर्वांचे मंगल हो, सर्वांचे कल्याण हो, सर्वांना सुखाचा रस्ता हो.